नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला कोर्स घेणार आहे. हा कोर्स नेहमीप्रमाणे ठाण्यात आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांनी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करू शकता. आता आपण व्हिडिओकडे वळूया. आज दोन गोष्टींकडे लक्ष द्यायचं होतं. फेडनी इंटरेस्ट रेटच्या बाबतीत काय केलं आहे आणि बजेट. फेडनी इंटरेस्ट रेटमध्ये कोणताही बदल केला नाही आणि मार्चपर्यंत इंटरेस्ट रेट कमी होण्याची शक्यता नाही. डेटा पाहून मगच इंटरेस्ट रेट कमी करण्यावर निर्णय घेतला जाईल असं फेडनी सांगितलं. त्यामुळे त्यांचं मार्केट मंदीत गेलं. पाच पॉईंट पंचवीस ते पाच पॉईंट पन्नास एवढा रेट ठेवला. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी खरेदी केली आहे एक हजार सहाशे एकसष्ट कोटीची आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची पण काल खरेदी आहे दोन हजार पाचशे त्रेचाळीस कोटीची. बॉन्ड यील्ड तीन पॉईंट त्र्याण्णवच्या लेव्हलला आले, एक्क्याऐंशीच्या लेव्हलला क्रूड आहे. काल पिअर्सिंग लाईन पॅटर्न तयार झाला होता, म्हणजे परवा जेवढी मंदी झाली ती मंदी कालच्या पॅटर्ननी पूर्ण नाही, जवळजवळ नाहीशी झाली. परवा एक आठशे आठशे वीस पॉईंटची मंदी होती, काल सातशे पॉईंटच्या जवळपासची तेजी होती. अशी एकाविरुद्ध एक जेव्हा वातावरण तयार होतं तेव्हा त्या वातावरणामध्ये व्होलटॅलिटी खूप आहे याचा हा एक मोठा पुरावा असतो. एकवीस हजार पाचशे हा लो पॉईंट आणि एकवीस हजार सातशे पन्नास हा अप्पर पॉईंट या रेंजमध्ये मार्केट चालेल. Alphabet, Microsoft, Amazon, Nvidia, Apple यांनी सगळ्यांनी निराशा कालच्या मार्केटमध्ये केली.
पेटीएमची मोठी बातमी काल होती. नवे कस्टमर घेता येणार नाही, नव्या ठेवी घेता येणार नाहीत, फक्त पैसे काढता येतील. तीनशे कोटीच्या जवळपास याचं नुकसान पेटीएमला सोसावं लागेल. स्टील अथॉरिटी आणि झी झी एंटरटेनमेंट हे दोन शेअर बॅनमध्ये राहतील. बर्मन फॅमिलीनी रेलिगेअरमध्ये चार टक्के हिस्सा वाढवला. आता बर्मन फॅमिलीचा हिस्सा पंचवीस पॉईंट अठरा टक्के होईल. त्यामुळे ओपन ऑफर येण्याची शक्यता निर्माण झाली. म्हणजे रेलिगेअरचं ॲक्विझिशन पूर्णपणे बर्मन फॅमिली करेल. डिक्सनचा काल रिझल्ट खूप चांगला आला. मनकाइंड फार्माचा रेव्हेन्यू पंचवीस टक्के वाढला, प्रॉफिट पन्नास टक्के वाढलं. अजंता फार्माचा रिझल्ट खूप सुंदर आला मार्केट संपल्यानंतर काल. कोचीन शिपयार्ड ही हायब्रिड सर्व्हिस ऑपरेशन व्हेसलसाठी त्यांना पाचशे कोटीची ऑर्डर मिळाली आणि हे व्हेसल दोन हजार सव्वीसमध्ये द्यायचं आहे. दिवगी दिवगी हिला दोनशे बारा कोटीची ऑर्डर मिळाली पाच वर्षांसाठी. ऑटोमोटिव्ह ट्रान्समिशनच्या संदर्भात ही ऑर्डर आहे. ग्लेनमार्क फार्मा ग्लेनमार्क फार्माची जी टॅबलेट आहे ॲब्रोसिटिनिब, याला यू एस एफ डी एकडूनही परमिशन मिळाली आहे, युरोपकडूनही परमिशन मिळाली आहे. हे भारतात लॉन्च करण्यासाठी त्यांनी फायझरबरोबर भागीदारी ते करणार आहे. हे जे औषध आहे ते ऑटोपिक डर्मॅटिटिससाठी हे औषध आहे, म्हणजे एक्झिमा किंवा आपण मराठीत इसबसारखे जे आजार म्हणतो त्यांच्यासाठी हे औषध आहे. यावेळेला व्होट ऑन अकाउंट किंवा हे इंटरिम बजेट आहे. पूर्ण बजेट मे महिन्यामध्ये जे कुठलं सरकार निवडून येईल त्यांचा जो अर्थमंत्री असेल त्या सरकारमधला तो अर्थमंत्री सादर करेल. आता हे मे महिन्यापर्यंतच काही प्रमाणात बजेट आहे आणि गरजेच्या गोष्टी या बजेटमध्ये जाहीर केल्या जातात. तरीसुद्धा यावेळेला यूथ म्हणजे तरुण वर्ग, महिला, शेतकरी आणि गरीब यांच्या दृष्टीने काही योजना बजेटमध्ये असतील असं सांगितलं जात आहे. जे एस पी एलचा रिझल्टही मार्केट संपल्यानंतर आला. हा जे एस पी एलचा रिझल्टही चांगला होता. भांडवली खर्च बजेटमध्ये कोणते शेअर तेजीत राहतील ते एक आज बजेटच्या अंदाजाने जो मार्केटमध्ये मार्केट संपल्यानंतर रिझल्ट आले त्या अंदाजाने आणि काही बातम्यांच्या अनुषंगाने दिले आहेत. भांडवली खर्च सरकार चालू ठेवेल किंवा वाढवेल म्हणून Larsen and Toubro. S B I ग्रामीण मागणी अजून वाढत नाही आहे आणि शेतकीसाठी म्हणून Mahindra and Mahindra. F M C जीचे रिझल्ट म्हणावे तेवढे चांगले आले नाहीत, कारण ग्रामीण मागणी नाही म्हणून त्यांच्याकडे लक्ष दिलं जाईल. म्हणून आज मी H U L, Patanjali, I T C या शेअरकडे लक्ष दिलं पाहिजे. महिलांना ड्रोन चालवायला दिले जातील म्हणून पारस डिफेन्स दिलाय, ड्रोनकडे लक्ष दिलं जाईल. थॉमस कुकचा काल रिझल्ट चांगला लागलाय. मनकाइंड फार्माचाही रिझल्ट चांगला लागलाय. डिक्सन काल कालपासून मोबाईलसाठी काही इन्सेंटिव्ह सुरू केलाय. टाटा मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल्ससाठी आणि आजपासून त्यांच्या सगळ्या वाहनांच्या किमती वाढणार आहेत. एच ए एल डिफेन्सच्या संदर्भात उदयपूर सिमेंटचा रिझल्ट खूप चांगला आला आहे. उदयपूर सिमेंटचा चांगला आला. अजंता फार्माचा रिझल्ट खूप छान आला. उत्तम शुगरचा रिझल्ट चांगला आला आहे. रेलिगेअर आणि रेल्वेसाठी I R C T C, मेडिकलसाठी किंवा डायग्नॉस्टिकसाठी कृष्णा डायग्नॉस्टिक आणि मेदांता. सिमेंटच्या शेअरच्या संदर्भात मी सांगितलं उदयपूर सिमेंट, श्री सिमेंट. रेल्वेची जी प्रोटेक्शन आहे किंवा रेल्वेचे ॲक्सिडेंट होऊ नयेत या संदर्भात रेलटेल, कारण कवच ही जी योजना आहे त्यामध्ये काही सुधारणा. आणि हाऊसिंगसाठी आवास.
ड्रोनसाठी पुन्हा डेटा पॅटर्न किंवा डिफेन्ससाठी, रिन्युएबलसाठी बोरोसिल रिन्युएबल आणि जे एस पी एल. मंदीमध्ये पेटीएम तर मंदीत राहीलच आणि तेजीमध्ये जे एस पी एल, कारण रिझल्ट चांगला लागला होता. पण आज पुन्हा मार्केटमध्ये गोंधळच असण्याची शक्यता आहे. तर काल मी तुम्हाला सांगितलं दोन विभागात मार्केट चालेल. सुरुवातीला मार्केट फेडवर इम्पॅक्ट असेल आणि अकरा वाजल्यापासून जशा जशा काही डिक्लरेशन बजेटमध्ये होईल तसं तसं मार्केट रिॲक्ट करेल. तुम्ही Jain irrigation, Shakti pump, K S B pump या गोष्टींकडे लक्ष देऊ शकता. आणि त्याचप्रमाणे साखरेसाठी किंवा धान्यासाठी तुम्ही गोणीतून भरलं पाहिजे असं जर सांगितलं तर जूट शेअर जे आहेत त्याकडे लक्ष द्या. तरी पण बघूया कसं काय चालतंय. नमस्ते.